अनम्यूट कीजिए. यस, आपका इंट्रोडक्शन दीजिए.
नमस्कार सर.
यस, बराबर.
सर, माझं नाव शिवाजी देशमुख.
यस.
मी संभाजीनगरमधून आहे आणि इथं सपना सुपर मार्केटमध्ये सुपरवायझर म्हणून काम करतोय.
येस, सुपरवायझर म्हणून काम करता. आणि आपण या गोल्डन फिटनेस फॅमिली बरोबर कधी जॉईन झालात आणि काय चॅलेंजेस घेऊन ऍक्च्युअली आपण या गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत जॉईन झालो होतात?
तर जॉईन होऊन मला 3-3.5 महिने होऊन गेले.
ओके.
आणि मला पाठीचा त्रास होता सर, त्यामुळे मी जॉईन झालो होतो.
ओके, पाठीचा त्रास होता म्हणून आपण गोल्डन फॅमिली सोबत जॉईन झालो. आणि काय त्रास होता ऍक्च्युअली आणि कशामुळे त्रास होता होता असं डॉक्टरांना तुम्ही दाखवलं होतं का? काय ऍक्च्युअली डॉक्टर सांगत होते?
नाही, डॉक्टरांना नव्हतं दाखवलं काही, कारण असं वाटत नव्हतं मला काही त्रास आहे म्हणून.
ओके.
सुरुवातीला काय झालं होतं, मला 2-3 महिन्यापूर्वी मुतखड्याचा त्रास झाला होता.
ओके.
आणि मुतखड्याचा त्रास झाल्यानंतर मग मी व्यायाम चालू केला. म्हणलं आपल्याला व्यायाम करत नाही म्हणूनच हा त्रास झाला असं मला जाणवलं.
ओके.
आणि मग व्यायाम चालू केला मी. व्यायाम चालू केल्याच्या नंतर मग आमचे कोच त्यांनी सांगितलं तुम्ही आपल्या फॅमिली बरोबर या आणि जॉईन व्हा. त्याच्यानंतर साबळे सरांनी सांगितलं, त्यांना म्हणलं मी मला काही त्रास नाही सर, मला काही आवश्यकता नाहीये जॉईन व्हायची. पण ते म्हणले तुम्ही जॉईन व्हा, जॉईन झाल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल तुम्हाला काय काय प्रॉब्लेम होते आणि कसे सॉल्व्ह झाले तर ते तुमच्या लक्षात येईल नंतर.
ओके.
आणि तसंच झालं. ज्यावेळेस मी आपल्या फॅमिली बरोबर आलो आणि आपल्या फॅमिलीमध्ये आल्याच्या नंतर 2 महिने झाल्याच्या नंतर मला जाणवलं की मी ज्यावेळेस गाडीवर प्रवास करायचो त्यावेळेस माझी पाठ दुखायची खूप. आणि ती पाठ दुखायची बंद झाली सर माझी.
ओके, जे जॉईन झाल्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टी जाणवल्या की आपल्याला त्रास होता तो आपल्या काहीतरी बॉडीमध्ये कमतरता असल्यामुळे होत होता.
हा. हो.
ओके, तर सुरुवातीला ज्यावेळेस आपण जॉईन झाला त्यावेळेस किती वेळ एक्सरसाइज करू शकत होतात आपण?
तर मला वाटत होतं मी अगोदर जवळजवळ 3-4 किलोमीटर पर्यंत रोज जायचो, फिरायला जायचो, व्यायाम पण करायचो. मला वाटलं मी हे व्यायाम म्हणजे काहीच नाही माझ्यासाठी असं वाटत होतं. पण ज्यावेळेस व्यायाम करायला लागलो त्यावेळेस एक 10 ते 15 मिनिटच फक्त व्यायाम केला सर. नंतर पूर्ण घाम घाम झाला आणि बसून घेतलं.
ओके, तर मग कसं वाटलं होतं की आपल्याला हे सगळं पॉसिबल आहे असं वाटत होतं का?
नाही, अगोदर नव्हतं वाटत सर पॉसिबल होईल, पण ज्यावेळेस याच्यामध्ये कंटिन्यू केलं त्यावेळेस आज मी एक तास वर्कआउट करू शकलो सर.
क्या बात आहे. आणि मग काय काय बेनिफिट मिळाले आणि ह्या बेनिफिट मिळण्यासाठी आपण काय काय केलं?
तर बेनिफिट मी नंतर जाणवले मला, पाठीचा त्रास माझा कमी झाला सर पूर्ण. आता प्रवास दूरचा जरी प्रवास केला तरी माझी पाठ दुखत नाही सर. नाहीतर रोज संध्याकाळी घरी आलं की मुलाला सांगायचं पाठ दाब, माझी पाठ दाबून दे म्हणायचं, आणि रोजचं असं असायचं सर. आणि आता दूरचा प्रवास जरी केला तरी पाठ दुखत नाही. त्यानंतर वरण वगैरे आणि पोहे जर खाल्ले तर मला पित्ताचा पण त्रास व्हायचा, तो त्रास पण बंद झाला. कारण आता वरण जरी खाल्लं आणि पोहे जरी खाल्ले सर तरी पित्त होत नाही.
क्या बात आहे. म्हणजे पित्ताचा, ऍसिडिटीचा पण खूप त्रास होता. तुम्ही वरण डाळीचे पदार्थ खातच नव्हता थोडक्यात.
हो,
हे किती वर्षापासून होतं बरं?
खातच नव्हतं, बंद केलं. हे 2 एक वर्षापासून असेल सर.
ओके, मग कसं वाटायचं आपण आता इथून पुढे कधी पित्त खाऊ शकतो असं काही काय वाटत होतं? म्हणजे डाळीचं?
नाही तसं काय हे नव्हतं होत सर. असं म्हणजे खातच नव्हतं सर, कारण असं वाटायचं ते खाल्लं की पित्त होईल, आणि पित्त झालं की मला काय व्हायचं, जर उलटी जर केली तर उलटी केल्यानंतर मला सगळ्यात जास्त असं छातीत त्रास होतो. कधी एक दोन वेळेस तर ते जास्त उलटी झाल्यामुळे रक्त सुद्धा आलं होतं सर उलटीमध्ये.
ओके.
त्याच्यामुळं परत नंतर मग ते खातच नव्हतं, पित्त होऊ नये म्हणून त्यासाठी ते खातच नसायचो.
ओके, म्हणजे तुम्ही पित्त होईल म्हणून त्या पदार्थाला खातच नव्हतात थोडक्यात.
नाही सर, कारण मला सगळ्यात भीती जास्त वाटायची, जर आपल्याला उलटी झाली परत रक्त आलं तर अजून जास्त काय झालं तर, त्यामुळे मग मी खातच नव्हतो सर.
ओके, म्हणजे रक्त येत होतं आपलं आणि ऍसिडिटी झाल्यानंतर म्हणजे रक्त पडत होतं थोडक्यात. इथपर्यंत तुमची हायपर ऍसिडिटी होती. आणि मग हे सगळे चॅलेंजेस, त्याच्याबरोबर पाठीचा बॅक पेनचा थोडक्यात त्रास होता तुम्हाला, हा पण घेऊन तुम्ही आला होता.
हो.
याच्यामध्ये किती दिवसात आपल्याला रिलीफ मिळाली, बेनिफिट मिळाली या गोल्डन फिटनेस फॅमिलीमध्ये जॉईन झाले?
तर जॉईन झाल्यानंतर एक 15-20 दिवसाच्या नंतर जाणवलं सर की पाठ पण कमी, म्हणजे पाठ दुखायचं बंद झालंय. आणि त्यानंतर पित्ताचं तर काही असं परत पित्तच नाही झालं सर. पित्त कधी बरं झालं तेच कळलं नाही.
ओके, म्हणजे 15 दिवसामध्येच तुमचं पित्त पण गायब झालं आणि पाठीचा जो त्रास होता तो पण कमी झाला.
हो सर.
का अगोदर तुम्ही स्वतःला फिट समजत होता थोडक्यात, मला काही गरज नाही या गोष्टीची.
हो.
या फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यानंतर हे बदल झाल्यावर काय वाटायला लागलं तुम्हाला?
तर मी तर जॉईन तर फक्त एकाच गोष्टीसाठी झालतो, माझं वजन कमी होतं सर, वजन वाढवण्यासाठी जॉईन होतं. मला बाकीचं तर वाटतच नव्हतं मला काही त्रास आहे म्हणून. पण ते हळूहळू नंतर लक्षात आलं की आपल्याला हे पण त्रास होते म्हणून.
ओके.
कारण ज्यावेळेस गाडीवर प्रवास करायचा त्यावेळेस ती पाठ दुखायची, त्यावेळेस नंतर ते लक्षात आलं की नाही आपल्याला हा पण त्रास होता.
ओके. आणि किती म्हणजे हा त्रास होता हे नंतर लक्षात आलं. तुम्ही वजन कमी होतं म्हणजे तुम्हाला जाणवत होतं की माझं वजन कमी आहे, फक्त वजन वाढलं तरी it's okay असं तुम्ही स्वतःला हे करत होतात. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मग किती kg weight gain झालं आणि त्याच्यासाठी किती दिवस लागले आपल्याला?
सर आता उंचीनुसार मला सांगितलं होतं सरांनी की तुमचं वजन 70 किलो पाहिजे आणि माझं वजन होतं सर, माझं वजन फक्त 59-60 किलोच होतं फक्त.
हा. ओके.
आता सर 63 किलो वजन झालं माझं. मागच्या वेळेस माझं 2 किलो वजन वाढलं होतं, आता अजून 1 किलो वजन वाढलं माझं, पूर्ण 3 किलो वजन वाढलं सर.
3 kg weight gain पण झालंय तुमचं. क्या बात आहे. जरा सरांसाठी क्लॅपिंग करूया. सरांनी 3 kg weight gain केलंय आणि त्याच्याबरोबर त्यांचा ऍसिडिटीचा जो 2 वर्षापासूनचा त्रास होता तो कमी झालाय आणि बॅक पेनचा सुद्धा त्यांना त्रास होता, पाठ दुखत होती, त्यांना लक्षात येत नव्हतं की कशामुळे नेमकं होतंय हे, परंतु त्यांच्या बॉडीमधले मसल वीक होते आणि मसल वीक असल्यामुळे पाठीचा पाठदुखीचा त्रास त्यांना होता आणि त्याबरोबर त्यांचं 3 kg weight gain सुद्धा झालंय. तर हे जे वजन वाढलंय किंवा हे सर्व जे त्रास कमी झाले हे कशामुळे शक्य झालं असं वाटतं आपल्याला?
तर फक्त हे आपला सकस संतुलित आहार आहे ना सर, या आहारामुळेच हे शक्य आहे सर.
सकस संतुलित आहार.
कारण अगोदर मी प्रयत्न केले होते वजन वाढवण्यासाठी. जवळजवळ माझं सर 12वी पासूनच वजन कमी होतं, वजन कधीच वाढलं नाही सर.
ओके.
सारखं कंटिन्यू लेवल मध्येच असायचं, 54, 55, 56 या रेंज मध्येच वजन असायचं सर.
ओके. आता तुमचं 63 kg weight झालंय.
हो सर.
ओके. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. सरांनी जवळपास 3 kg weight gain केले आणि त्याबरोबर त्यांचा बॅक पेनचा त्रास आणि ऍसिडिटी हे 2 त्रास मुख्य होते त्यांचे आणि त्यातून त्यांना रिलीफ मिळाली. आणि त्याबरोबर ते सुरुवातीला फक्त 5 ते 10 मिनिट एक्सरसाइज करत होते, आज ते जवळपास तब्बल 1 तास प्रॉपर पद्धतीने एक्सरसाइज आपल्या सर्वांना त्यांनी गाईड केला आहे. आणि आपण पाहू शकतो कमी असलेल्या वजनामुळे सरांचा चेहरा आणि पूर्ण बॉडीची रचना जर बघितली तर लक्षात येते की सर कसे दिसत होते आणि आज कशा पद्धतीने त्यांच्यामध्ये बदल झालाय. काय सांगाल सर, जुना फोटो पाहिल्यावर काय वाटतं? आणि त्याच्याबरोबर आता 3 kgच वेट गेन झालंय, पण माझ्या मते भरपूर सारे तुमच्या हेल्थमध्ये इम्प्रूव्हमेंट दिसते की जेणेकरून तुमची बॉडी रचना बदलली, मसल गेन झालीत आणि त्याबरोबरच तुमचं त्रास पण कमी झाले. तर जर सकस संतुलित आहार आणि ही फॅमिली जर आपल्याला मिळाली नसती तर काय परिस्थिती झाली असती आपल्या आज?
हो सर. तर वजन तेवढंच कमी राहिलं असतं आणि नैराश्य कंटिन्यू चेहऱ्यावर नैराश्य राहिलं असतं सर. कारण आता जेवढं फ्रेशनेस पण वाटतो सर, दिवसभर असं कंटाळा येत नाही काम करताना. आणि पूर्ण म्हणजे ज्यावेळेस मुलांकडून पण काम, आता सुपरवायझर आहे, मला मुलांकडून काम करून घ्यावं लागत, त्याच पावरने आणि त्याच याने मी काम पण करून घेतो आणि कामामध्ये पण सर ग्रोथ झाली पूर्ण व्यवस्थित.
क्या बात आहे. खूप अभिनंदन.
आता ते फोटोपेक्षा मला आता मी बघू शकता, त्याच्यापेक्षा अजून थोडीशी जास्त हे दिसते, फिट मध्ये दिसते सर.
येस, नक्कीच. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. खूप छान पद्धतीने स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट केली आणि हा सरांचा वैयक्तिक अनुभव आहे. 3 kg weight gain, acidity आणि बॅक पेन थोडक्यात, तर हे सर्व प्रॉब्लेम त्यांचे क्लिअर झालेत. आणि त्याच्याबरोबर मला अजून एक गोष्ट जाणून घ्यायची की तुम्ही सांगताय की सुपरवायझर म्हणून तुम्ही काम करता, तर त्या ठिकाणी तुमची पहिली कामाची एनर्जी आणि आत्ताच्या कामाच्या एनर्जीमध्ये काही फरक जाणवतो का?
हो. तर काही वेळेस तर असं होत होतं, माल ज्या वेळेस चेक करत असायचो मी, माल चेक करत असताना माझे डोळे लागायचे सर, मला झोप आल्याचा कंटाळा यायचा.
ओके, म्हणजे आळस एवढा जास्त येत होता की तुम्हाला काम करत करत झोप लागते काय असं थोडक्यात होत होतं.
दोन वेळेस तसं झालं. हा, डोळे झाकायचे सर, एक 2-3 वेळेस तसं झालं मला.
हां हां
हा. पण आता काम पण एकदम परफेक्ट होते सर.
ओके. मग सर, तुम्ही या फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यानंतर ज्यावेळेस स्टार्टअप केलं आणि आत्ता ज्यावेळेस बदल झालाय, आता आता वाटतं का ह्या सगळ्याची गरज आहे आपल्याला?
नाही हो सर, 100% गरज आहेच ही. आणि प्रत्येकाने सुद्धा हे आपला आहार हा संतुलित आहार घेतलाच पाहिजे. याच्यात काय जादू आहे ते नाही सांगता येत सर, पण 100% यांनी फरक पडतो म्हणजे पडतोच.
येस, क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. सरांनी सकस संतुलित आहार, कोचचं गायडन्स आणि डेली बेसिसवरती एक्सरसाइज करून स्वतःमध्ये खूप सुंदर आणि अमेझिंग असा बदल केला आहे. त्याबद्दल शिवाजी देशमुख सरांचं खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा सरांचा वैयक्तिक अनुभव आहे आणि आज सरांनी या सगळ्या बदल झाल्यामुळे जो व्यक्ती 10 मिनिट सुद्धा एक्सरसाइज करत नव्हता त्या व्यक्तीने स्वतःमध्ये खूप सुंदर असा बदल करून घेतलाय आणि 1 तास तब्बल एक्सरसाइज करू शकतात. हा स्टॅमिना सुद्धा त्यांचा बिल्ड झालाय. तर या ठिकाणी मी त्यांचा डिस्क्लेमर देईल, वैयक्तिक अनुभव आहे. Thank you sir, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला आणि आज संपूर्ण गोल्डन फॅमिलीला एक्सरसाइज गाईड केली, त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन आणि तुम्हाला खूप शुभेच्छा.